हॅलो, हे सर्व लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुका आणि तुमचा तालुका निलंगाच येते ना, निलंगा तालुक्यातील शूर धनेगाव हे गाव आहेत. हे ग्रामीण भागामधले आहेत. हे खूप सुंदर असे कलाकार आहेत. हे सुशीलाबाई कांबळे शूर धनेगावकर हे स्वतः हार्मोनियम वाजवून आणि त्यांनी समाजसेवा करतात समाजामध्ये. तर मला बघा असं या कलावंताचं म्हणणं आहे की यांना काही शासनाकडून मानधन भेटत नाही आणखीन यांना, तर ते यांनी शासनाने प्रयत्न करावं या वृद्ध कलावंतांना. फार गरीब कलावंत आहेत, वृद्ध कलावंत आहेत, ग्रामीणमधले कलावंत आहेत. मग तुम्ही किती दिवसापासून, किती वर्षापासून तुमच्या कशी सुरुवात केली हे गायनाला, तुम्ही सांगा बरं जरा.
बरंच बरं बघा, आम्ही काहीतरी एक पंचवीस वर्षाच्या करते. हं. म्हणजे आमचे मालक होते, मालकानेच मला पेटी शिकलेला आहे.
तुम्ही हां,
मला कुणी मास्तर ठेवून येत काय नाही मला. हं.
मालक पण काय करत होते?
त्याने तर महाराजच होते.
महाराज होते.
हां
म्हणजे समाजामध्ये, गावामध्ये महाराज, या महाराज या गोसाईच्या नात्यानं, महाराजाच्या नात्यानं तुम्हाला हा छंद भजनाचा.
हां हं. हां हां हां.
मग ते मालक आहेत का?
वारले
वारले. बरं.
वारले पुन्हा त्यांनी वारल्यावर मी बी काय तर पाच सहा वर्ष भजनात गेले काय नाही. पुन्हा लोक म्हणाले की आता असं कसं होतं आहे का, दुनियात नाही का तुला, तुला झालं आहे, ये बस घंटा घंटा असं म्हणले.
हा हा
आणि मग मी च जाऊ लागले का म्हणा.
मग तुम्ही त्यावेळेस मग हे पेटी वाजवण्याचा छंद, हे हार्मोनियम वाजवण्याचा छंद केव्हापासून लागला?
हे बघा, आमचे मालक होते, दहा बारा वर्ष झालं मालकाला मरून.
हो.
हं. मालक होते, त्यांनी पहिल्याची सातवी शिकलेली होती. मग त्यांनी काय केले, मला त्या शब्दाला आता ही अभंग म्हणले का त्या अभंगाचे शब्दच पेटीवर मला लिहून दिली.
हा.
ते लिहून दिल्यावर मग त्या फक्त त्या लिहून दिल्यावर त्या शब्दावरच मी त्या शिकलो का म्हणा हे अभंग.
हां. बरं बरं.
हां
मग मला काय म्हणायचे, तुम्हाला काही शासनाचं मानधन हे आतापर्यंत तुम्ही काही प्रयत्न केला नाही का?
हां. नाही नाही.
मग इथून करणार आहे का?
हां हां.
बरं, ठीक आहे. ते खूप सुंदर. थोडं तुम्ही पेटी वाजवून धावते का त्यांना द्या तिकडे ते. खूप छान वाजवते तुम्ही, खूप छान वाजवतोय. तुम्हाला छंद आहे हार्मोनियम वाजवण्याचा आणि गाण्याचा. तरी मग दादा तुम्ही काय करताय मला हे सांगा. तुम तुम्ही कसं तुम्ही काय काय करताय?
मी फक्त तबला वाजवतो सर. वाद्य.
तुमचं नाव?
प्रकाश सूर्यवंशी.
प्रकाश सूर्यवंशी धनेगावकर, शिवर धनेगावकर.
सूर्यवंशी शूर.
मग तुम्हाला केव्हापासून तुम्ही पखवाज वाजवता?
हो. पकवाजाची तो आमच्या पार आईवडिलापासून ज्या बुडातून भजन होतं.
हां,
ते आता अलीकडं अलीकडं कोणी नाही, ते आम्ही चालू केला म्हणा हे चार माणसं.
बरं बरं.
पहिल्याची माणसं वारली
हां.
हां,
मंद आहे.
पंढरीच्या वाऱ्या वर्षाला करता जाता येता, मग वाऱ्या करता करत आम्हाला ते सामान भेटलं. असे आम्ही ह्याचा नादातच आहो असे.
तुम्ही शासनाचा वगैरे पगारी बदल मानधनाबद्दल काही फॉर्म भराय नाही का काही?
काही काही केलं नाही आम्ही आत्तापर्यंत. नाही नाही, फार्मच भराय नाही आम्ही.
मग भरावं असं वाटतंय का?
कोणा हां, भरावं वाटते, पण आम्हाला माणूस चांगला भेटना.
खरोखरच हे वरद कलावंत आहेत. हे खूप सुंदर असं गायन करतात आणि त्यांच्यासाठी शासनाने वरद कलावंतासाठी मानधन योजना तो राबवत आहे शासन, पण ते अजून ह्यांनी घेतलेले नाहीत, यापुढे ह्यांनी घेणार आहेत. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.